नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की 70 वर्षानंतर अनेक लोक आपल्या आयुष्यातून दूर जातात, त्याचं कारण काय आहे? यामागे नेहमीच कटुता, एकटेपणा किंवा मग नाराजी हे कारण नसतंच. कधीकधी यामागे एक खोल समज दडलेली असते, एक शांत वैयक्तिक जाणीव जी आपण आपला वेळ कसा घालवू इच्छितो हे पूर्णपणे बदलून टाकत असते. आपल्या लक्षात येईल की आता पूर्वीसारखं इतरांना भेटायला जाण्याची इच्छा होत नाही. जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही एकटे नाही आहात, तुम्ही चुकीचेही नाही आहात. खरं तर यामागे एक अशी समज दडलेली आहे ज्याबद्दल बहुतेक लोक बोलतच नाही आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच काही कारणं सांगणार आहे की ज्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक वयाच्या 70 वर्षानंतर किंवा 60 नंतर इतरांना भेटायला जाणं कमी करतात. आणि ही कारणं केवळ सोय किंवा आरोग्याशी संबंधित नाही आहे, तर ती खूप खोल कारणं आहेत. ही कारणं सांगतात की काही सामाजिक सवयींपासून दूर होणं ही कमजोरी नसून विकासाचं लक्षण आहे. हे स्पष्टतेचं लक्षण आहे आणि दिखाव्यापेक्षा शांतीला निवडण्याचं लक्षण आहे. ही कोणाकडे तरी पाठ फिरवण्याची गोष्ट नाही, तर अखेर स्वतःकडे वळण्याची गोष्ट आहे. म्हणून जर तुम्ही कधी स्वतःला म्हणाला असाल की मला आता कुणाला भेटायला जायला आवडत नाही, तर या व्हिडिओच्या अखेरीस तुम्हाला केवळ हेच समजणार नाही की असं का होतंय, तर तुम्हाला या गोष्टीचा अभिमानही वाटू शकतो. पहिलं कारण म्हणजे इमोशनल बाउंड्रीज. 70 वर्षानंतर एक मोठी जाणीव होते की काही भेटीगाठी आपल्याकडून किती जास्त भावनिक ऊर्जा खेचून घेतात. तुम्हाला वाटू शकतं की बाहेर जाऊन आल्यावर फक्त शारीरिक थकवा येईल, पण खरा थकवा हा भावनिक असतो, जो हळूहळू तुम्हाला आतून पोखरून काढतो. ज्या गप्पा पूर्वी हलक्या फुलक्या वाटायच्या त्या आता जड वाटू लागतात. इतरांच्या तक्रारी ऐकणं, त्यांची भांडणं किंवा तुमची विचारपूस न करताच लांबपर्यंत बोलत राहणं, हे सगळं तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवून टाकतं. अशा भेटीनंतर तुम्हाला ताजंतवानं वाटण्याऐवजी थकल्यासारखं वाटतं. तुमच्या लक्षात येतं की प्रत्येक संवाद तुमच्या आत्म्याच्या आरोग्यासाठी चांगला नसतो. लोकांना अनेकदा असं वाटतं की तुम्ही वाढत्या वयामुळे किंवा मग आजारपणामुळे लोकांपासून दूर जात आहात, पण सत्य हे आहे की तुम्ही आता आपलं मन कुठे गुंतवायचं याबाबत अधिक समंजस झाला आहात. भावनिक सीमा आखणं हा स्वार्थ नाही, तर स्वतःचं संरक्षण करण्याचा एक मार्ग आहे. केवळ दिखाव्यासाठी किंवा मग कोणाच्या तरी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही आता तुमच्या मनाची शांती गमवायला तयार नसता. हा बदल मानसिक विकासाचं एक मोठं लक्षण आहे. पूर्वीच्या काळी आपल्याला शिकवलं जायचं की इतरांना खुश ठेवावं, विनम्र राहावं, मन नसलं तरी समारंभांना हजेरी लावावी. पण वाढतं वय आपल्याला हे शिकवतं की आपल्या भावनिक जागेचं रक्षण करणं वाईट नाही, तर गरजेचं आहे. विशेषतः तेव्हा जेव्हा तुम्ही अनेक दशकं इतरांना प्राधान्य दिलेलं असतं. उदाहरणार्थ 64 वर्षांचे श्रीकांतराव यांनाच घ्या. ते दर दुसऱ्या रविवारी त्यांचे भाऊ महेश यांच्या घरी जायचे. पण हळूहळू त्यांच्या असं लक्षात आलं की प्रत्येक भेट राजकारण किंवा जुन्या कौटुंबिक वादांवरील चर्चेत बदलून जायची. त्यावेळी श्रीकांतराव अस्वस्थ आणि संतप्त होऊन जायचे आणि त्यांना पुन्हा शांत व्हायला कित्येक तास लागायचे. एके दिवशी त्यांनी शांतपणे ठरवलं की आता तिथे जाणं बंद करायचंय. त्यांच्या भावाला हे समजलं नाही, पण श्रीकांतरावांना समजलं होतं. शांतता ही रोजच्या कार्यक्रमांपेक्षा जास्त मौल्यवान आहे आणि कोणी कुटुंबातील सदस्य आहे म्हणून तो तुमच्या भावनिक आरोग्यासाठी चांगलाच असेलच असं नाही. भावनिक सीमा आखणं म्हणजे एखादी भेट एकतर्फी कधी होते हे ओळखणं. लोकांना आपण हवेहवेसे वाटणं आणि त्यांच्याकडून अपेक्षा केली जाणं यात फरक आहे. जेव्हा कोणी तुमचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाही किंवा सतत फोनमध्ये बघत राहतं किंवा मग तेव्हा तुम्हाला असं जाणवतं की तुम्हाला फक्त सहन केलं जातं आहे, तुमच्यावर प्रेम नाही. म्हणूनच तुम्ही अशा एकतर्फी नात्यांमध्ये धावण्याऐवजी तुमचा वेळ अशा लोकांसाठी राखून ठेवता जे तुम्हाला उभारी देतात. ही कोणाला तरी तोडून टाकण्याची किंवा द्वेष करण्याची गोष्ट नाही आहे, तर आपल्या भावनिक आरोग्याचा आदर करण्याची गोष्ट आहे. जसं तुम्ही तुमच्या दुखऱ्या पायाची किंवा पाठीची काळजी घेता, तुम्ही मुरगळलेल्या पायावर 5 किलोमीटर चालणार नाही आहात. मग अशा संवादामध्ये का सहभागी व्हायचं जे तुमच्या मनाला वेदना देतं? आणि कधीकधी 70 वर्षानंतर स्वतःला देण्यासारखी सर्वात मोठी भेट हीच असते, अशा ठिकाणी जाणं बंद करण्याची परवानगी देणं जिथे आता घरासारखं वाटत नाही. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे टाईम रिव्हॅल्युएशन. वाढत्या वयासोबतच येणाऱ्या शहाणपणाच्या गोष्टींपैकी एक म्हणजे वेळ ही एक अशी गोष्ट आहे, ती राहत नाही जी तुम्ही सहजपणे कोणालाही देऊ शकता. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तुम्ही कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये अख्खी दुपार घालवता किंवा शेजाऱ्यांशी तासनतास गप्पा मारता, केवळ शिष्टाचार म्हणून, कारण तुम्हाला वाटत असतं की आपल्याकडे खूप वेळ आहे. पण 70 वर्षानंतर काहीतरी बदलतं. आता वेळ अनंत वाटत नाही, ती दुर्मिळ, मौल्यवान आणि अत्यंत वैयक्तिक वाटू लागते. याचा अर्थ असा की तुम्ही कोणालाही दिलेला वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. ही स्वार्थी होण्याची गोष्ट नाही आहे बरं का, तर तुमचा वेळ तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे याचा आदर करण्याची ही गोष्ट आहे. आता तुम्ही इतरांसोबत घालवलेला प्रत्येक तास हा असा एक तास असतो जो तुम्ही तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी, आरामासाठी किंवा आनंदासाठी घालवूच शकता ना. या वयामध्ये तुम्हाला समजतं की आता आयुष्यामध्ये काही मोजक्याच सकाळ उरले आहेत जेव्हा तुम्ही शांतपणे तुमचा चहा किंवा कॉफी पिऊ शकता, काही वेळा उन्हात फेरफटका मारू शकता, काही शिल्लक राहिलेली पुस्तकं वाचू शकता किंवा शांतपणे तुमची आवडती गाणी गुणगुणू शकता. ही गोष्ट निराशाजनक नाही, उलट तुम्हाला सक्षम बनवणारी आहे. याच कारणामुळे अनेक ज्येष्ठ नागरिक हळूहळू काही लोकांना भेटणं कमी करतात. नाराजीमुळे नाही, तर त्यांनी आपल्या वेळेचा अर्थ नव्याने परिभाषित केलेला असतो. ते आपला वेळ अशा गोष्टींसाठी राखून ठेवतात ज्या त्यांना ऊर्जा देतात, थकवत नाही. ते वरवरच्या किंवा मग पुन्हा पुन्हा होणाऱ्या संवादांपेक्षा खोल आणि अर्थपूर्ण नात्यांना महत्त्व देतात. नेहमी दुसऱ्यांच्या योजनानुसार स्वतःला बदलण्याऐवजी ते आपली छोटी किंवा मग साधी स्वप्नसुद्धा पूर्ण करण्यात वेळ घालवतात.
चला आता आपण पुण्याला राहणाऱ्या एका 77 वर्षांच्या सविताताईंबद्दल बोलूयात. अनेक दशकं त्या दर महिन्याला 3 तासांचा ट्रेनचा प्रवास करून मुंबईला आपल्या बहिणीला भेटायला जायच्या. त्या गप्पा मारायच्या, जेवायच्या, एकत्र एकच TV मालिका बघायच्या आणि मग परत यायच्या. पण काही काळानंतर सविताताईंना जाणवलं की या भेटींमधून आता पूर्वीसारखा आनंद मिळत नाही. त्या भेटी वाईट नव्हत्या, पण समाधानकारकही नव्हत्या आणि 3 तासांचा प्रवास आता खूप जड वाटू लागला होता. एके दिवशी त्या स्वतःशीच म्हणाल्या, मी हा वेळ तळ्याच्या काठी माझ्या स्केचपॅडसोबत घालवणं पसंत करेन. आणि त्यांनी तसंच केलं. आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यांना खूप हलकं आणि अधिक जिवंत असल्यासारखं वाटू लागलं. ही एक अशी प्रगल्भता आहे ज्याबद्दल खूप कमी लोक बोलतात. वाईट न वाटू देता नाही म्हणण्याची क्षमता. तुम्ही उद्धटपणा करत नाही, तर तुमच्याकडे जो वेळ शिल्लक आहे तो तुम्ही समंजसपणे वापरत आहात. तुम्ही तुमचं आयुष्य एखाद्या कलेप्रमाणे सजवता. तुम्ही तेच रंग आणि क्षण निवडता जे तुम्हाला योग्य वाटतात आणि त्या गोष्टी सोडून देता ज्या तुमच्या मनशांतीसाठी ठीक नाहीत. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत आहात का आणि या गोष्टी तुम्हाला उपयोगी वाटत आहेत का? जर तुम्हाला या गोष्टी उपयोगी वाटत असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयोगी आहे असं लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही मायबोली मराठी News या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. आणि असे चांगले कंटेंट बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब तर करणारच आहात, परंतु शेअरसुद्धा नक्की करा. इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर केला तर त्यांनासुद्धा ही चांगली माहिती बघायला मिळेल. आता तिसरं कारण आहे भावनिक थकवा. 70 वर्षानंतर अनेक ज्येष्ठांनी लोकांच्या भेटीगाठी कमी करण्यामागचं एक मोठं कारण असतं, ते म्हणजे भावनिक किंमत खूप जास्त वाटू लागणं. ही समाजापासून दूर जाण्याची गोष्ट नाही, तर भावनिक प्रामाणिकपणाचीही गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही तरुण होता तेव्हा तुम्ही वरवरच्या गप्पा, चर्चा किंवा कधीकधी लोकांचे छुपे मानसिक खेळ सहन करू शकत होता. पण आता तुमची भावनिक सहनशीलता खूप कमी झालेली असते आणि ही कोणत्याही कमजोरी नाही, तर ही भावनिक प्रगल्भता आहे. या वयात अनेक ज्येष्ठांना जाणवतं की काही भेटीनंतर ते आतून पूर्णपणे थकलेले असतात. यात काही मोठी भांडणं नाही, कोणतंही नाट्य नाही, उलट अनेकदा याच्या विरुद्ध घडतं. संवादातला रिकामापणा सर्वात जास्त थकवणारा असतो. तुम्ही अशा गोष्टी ऐकता ज्यांना आता तुमच्यासाठी काही अर्थच उरलेला नाही. तुम्ही अशा संवादांना होकार देता जे पुन्हा पुन्हा तेच वरवरचे असतात किंवा तुमच्या खऱ्या ओळखीशी जोडलेले नसतात. आणि जेव्हा तुम्ही तिथून निघता तेव्हा तुम्हाला ताजंतवानं नाही तर थकल्यासारखं वाटतं. अशा प्रकारच्या भावनिक थकव्याला अनेकदा चुकीचं समजलं जातं. लोक म्हणू शकतात, अहो तुम्ही तर आता खूप दूर गेला आहात किंवा तुमच्यात पूर्वीसारखी मजा नाही राहिली. पण सत्य हे आहे की तुम्हाला आता इतरांसाठी दिखावा करण्याची गरज वाटत नाही. तुम्हाला तुमचं मौन समजावून सांगण्याची किंवा स्वतःला योग्य ठरवण्याची गरज वाटत नाही.
तुम्ही अनेक दशकं हसत खेळत, शिष्टाचार पाळत आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत घालवली आहेत. आता तुम्ही तुमच्या आतल्या शांतीला प्राधान्य देत आहात. मानसशास्त्रसुद्धा हेच सांगतं की याला भावनिक निवड सिद्धांत असं म्हटलं जातं. जसजसं वय वाढतं तसतसं लोक कोणासोबत वेळ घालवायचा याबाबत निवडक होऊ लागतात आणि ते अशा नात्यांवरती लक्ष केंद्रित करतात जी भावनिकदृष्ट्या अर्थपूर्ण असतात. याचा अर्थ ते अशा भेटी टाळतात ज्या केवळ औपचारिकता, देवाणघेवाणीच्या किंवा भावनिकदृष्ट्या पोकळ असतात. ते संख्येपेक्षा नात्यातील खोलीला अधिक महत्त्व देऊ लागतात आणि हे समजून घेतात की जबरदस्तीच्या नात्यांपेक्षा एकटेपणा अनेक पटींनी चांगला असतो. 72 वर्षांचे विजूभाऊ आहेत, तर ते आठवड्याला आपल्या मोठ्या कुटुंबाला भेटायला जायचे. पण त्यांना अनेकदा जाणवायचं की तिथे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. कोणी त्यांची साधी विचारपूसही करत नसे. लोक आपापसातच बोलत राहायचे किंवा आपले नवीन मोबाईल, गॅजेट्स आणि सुट्ट्यांबद्दल बोलत राहायचे. एके दिवशी विजूभाऊंनी तिथे जाणं बंद केलं, द्वेषामुळे नाही तर आत्मसन्मानासाठी. आता ते आपला वेळ बागकाम, वाचन किंवा अशा एका जवळच्या मित्रासोबत फिरण्यात घालवतात जो त्यांना खरोखर समजून घेतो आणि त्यांना आयुष्यात कधीही इतकं भावनिकदृष्ट्या स्थिर वाटलं नव्हतं. जर तुम्हाला कधी कोणाला भेटून आल्यावर केवळ शारीरिकच नाही तर भावनिकदृष्ट्याही थकल्यासारखं वाटत असेल, तर तुमची आतली समज तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ती सांगत आहे की तुम्ही तुमच्या भावनांचे तुकडे अशा लोकांना देणं बंद करा ज्यांना त्याची कदर नाही. आणि जेव्हा तुम्हाला ही गोष्ट कळते तेव्हा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. तुम्हाला समजतं की सामाजिक दिखाव्यापेक्षा आपली भावनिक शांती निवडणं हे स्वार्थीपणा नसून जीवन वाचवण्यासारखं आहे. हा तो शहाणपणा आहे जो वयानुसार येतो. आता चौथं कारण आहे फिजिकल एनर्जी. 70 वर्षानंतर एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल तुम्हाला कोणी आधीच सांगत नाही, ती म्हणजे आता प्रत्येक वेळी घराबाहेर पडणं, मग ते कितीही छोट्या कामासाठी असो, हे पूर्ण दिवसाचं काम वाटू लागतं. कोणाच्या घरी थोड्या वेळासाठी भेट देण्याकरताही तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त ऊर्जा लागू शकते. तुम्ही चांगल्या हेतूने तयारी करता, सोबत थोडी भेटवस्तू किंवा मिठाई घेता, पण जेव्हा तुम्ही घरी परतता तेव्हा असं वाटतं जणू काही तुम्ही एखादा डोंगर चढून आला आहात. आणि ताकदीतली ही घट म्हणजे कमजोरी नाही, ही फक्त तुमच्या शरीराची एक पद्धत आहे ज्याद्वारे ते तुमच्याकडे थोडा अधिक सन्मान मागत आहे. 70 वर्षानंतर तुमची ऊर्जा एक मर्यादित आणि मौल्यवान संसाधन बनते. तुम्ही याकडे फक्त या नजरेने पाहत नाही की तुम्ही एका दिवसात किती काम करू शकता, तर तुम्हाला हेही समजू लागतं की ते काम केल्यानंतर तुम्हाला बरं वाटायला किती वेळ लागतो. 2 तासांची भेट तुम्हाला पूर्ण दिवस किंवा दुसऱ्या दिवशीही थकवू शकते. आणि जेव्हा लोक ही गोष्ट समजत नाहीत तेव्हा ते तुमच्या अनुपस्थितीचा चुकीचा अर्थ लावतात. ते म्हणतात तुम्ही आता कधी येतच नाही, पण तुमच्यासाठी येणं किती कठीण असतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कुणाला तरी भेटायला जात नाही तेव्हा ते तुमच्या शारीरिक क्षमतेचं आणि तुमच्या मर्यादांचं एक शांत मूल्यांकन असतं. यासोबतच तुम्हाला हेही कळू लागतं की तुम्ही आता गैरसोयीमध्ये किती वेळ किंवा किती ऊर्जा खर्च करू इच्छिता. जसं की कडक खुर्च्यांवर बसणं, लांबलेल्या संवादामध्ये चेहऱ्यावरती हसू ठेवणं शरीराला न मानवणारं अन्न खाणं किंवा कमजोर गुडघ्यांनी जिने चढणं उतरणं या गोष्टी 40 किंवा 50व्या वर्षी कदाचित महत्त्वाच्या वाटल्या नसतीलही, पण आता त्या खूप महत्त्वाच्या झाल्या आहेत. कारण इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला थकवण्याऐवजी तुम्ही आरामाला प्राधान्य देऊ लागता. तुम्ही मजबुरीपेक्षा आरामाची निवड करता. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून याला आपण शारीरिक बुद्धिमत्ता असं म्हणतो. याचा अर्थ असा की शरीराची स्वतःची एक वेगळी समज असतेच. त्याला माहीत असतं की कधी थांबायचं आहे. ते तुम्हाला संकेत देतं की तुमच्या ऊर्जेला एक किंमत आहे आणि ती अशा गोष्टींवरती खर्च करू नका ज्या तुम्हाला आनंद किंवा पोषण देत नाही. आणि अनेक ज्येष्ठांसाठी या समजेचा आदर करणं हा एक नवीन प्रकारचा आत्मसन्मान बनतो. नाशिकमध्ये राहणाऱ्या 70 वर्षांच्या सावित्रीबाईंचं उदाहरण घ्या. त्या जुन्या मैत्रिणींसोबत दर आठवड्याला कॉफीसाठी भेटायच्या, पण अलीकडे तिथे गाडी चालवून जाणं, पार्किंग शोधणं, मैदान पार करणं आणि एका डगमगणाऱ्या बाकावरती बसणं या सगळ्यामुळे त्यांना तासनतास त्रास व्हायचा. जेव्हा त्यांनी जाणं बंद करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या मैत्रिणींना आश्चर्याचा धक्का बसला. एकीने म्हटलं, पण आम्हाला तुझी आठवण येते. त्यावर सावित्रीबाईंनी शांतपणे उत्तर दिलं, मलाही माझी आठवण येते, विशेषतः तेव्हा जेव्हा मी स्वतःला गरजेपेक्षा जास्त थकवते. खरं तर एखाद्या भेटीला नकार देण्याचा अर्थ हा नाही की तुमची काळजी कमी झाली आहे. याचा अर्थ हा आहे की तुम्ही आता ऐकायला सुरुवात केली आहे. तुमच्या शरीराच्या गरजा ऐकायला, तो शांत थकवा ऐकायला जो गरजेपेक्षा जास्त सामाजिक ऊर्जा खर्च केल्यावर येतो. तुम्ही आता पूर्वीच्या इंधनावर चालत नाही आणि स्वतःची फसवणूक केल्याने तुम्ही फक्त थकून जाल. भेटीगाठी कमी करणं, त्या छोट्या ठेवणं किंवा फक्त घरी राहणं हा आळस नाही, तर हा अनुभवातून आलेलं शहाणपण आहे. तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला जर मायबोली मराठी News या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडत आहे हे नक्की लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. पाचवं कारण आहे इमोशनल इकॉनॉमी, भावनिक अर्थव्यवस्था. जेव्हा तुम्ही एका विशिष्ट वयामध्ये पोहोचता तेव्हा एक खूप खोल गोष्ट तुमच्या लक्षात येते, तुमच्या भावनिक ऊर्जेची किंमत. जसं तुम्ही तुमचे पैसे अशा गोष्टींवरती खर्च करत नाही ज्या तुम्हाला काहीच परतावा देत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या भावना अशा लोकांवर किंवा परिस्थितीवर खर्च करणं बंद करता जे तुम्हाला आतून रिकामं, अस्वस्थ किंवा मग दुर्लक्षित झाल्यासारखं वाटायला लावतात. यालाच आपण भावनिक अर्थव्यवस्था म्हणतो. हे वृद्धापकाळातील सर्वात स्वतंत्र देणारं सत्य आहे, ज्याबद्दल तुम्हाला कोणीच सांगत नाही. अनेक दशकं तुम्ही काही विशिष्ट वागणूक सहन केली असेल, लोकांना लवकर माफही केलं असेल, स्वतःचं नुकसान होत असतानाही शांतता राखण्याचा प्रयत्नही केला असेल. तुम्ही मन दुखावणाऱ्या गोष्टींवर हसला देखील असाल, भांडण टाळण्यासाठी गप्प बसला देखील असाल किंवा थकलेलं आणि अपमानित वाटत असूनही कौटुंबिक कार्यक्रमांना तुम्ही गेला देखील असाल. का? कारण तुम्हाला वाटायचं की सगळ्यांना खुश ठेवणं, नाती जपणं आणि तणाव टाळणं हे तुमचंच काम आहे.
पण 70 वर्षानंतर ही विचारसरणी हळूहळू बदलू लागते आणि ती योग्य कारणांमुळेच. तुमच्या लक्षात येतं की तुमची भावनिक बॅटरी आता लवकरच चार्ज होत नाही. नकारात्मक ऊर्जा जास्त काळ टिकून राहते, तणावाचा अधिक खोल परिणाम होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची किंवा कोणाच्या मान्यतेची गरज वाटत नाही. ही स्पष्टता तुम्हाला हे म्हणण्याची परवानगी देते, मला आता हे माझ्या आयुष्यामध्ये नको आहे. मग तो सतत टीका करणारा मित्र असो, तुमची ऊर्जा शोषून घेणारी बहीण किंवा मग भाऊ असो, किंवा मग फक्त तक्रारी करण्यासाठी फोन करणारा शेजारी देखील असो. तुम्ही शिष्टाचारापेक्षा तुमच्या शांतीला अधिक महत्त्व देता. ही थंड किंवा निर्दयी होण्याची गोष्ट नाही, तर याच्या अगदी उलट आहे. तुम्ही अशा लोकांमध्ये अधिक खोलवर गुंतवणूक करता जे तुम्हाला आपुलकी, प्रोत्साहन आणि सन्मान देतात. जे तुम्हाला परत फोन करत नाही त्यांच्या मागे धावणं तुम्ही सोडून देता. ज्यांनी तुम्हाला कधी समजलंच नाही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणं तुम्ही सोडून देता. तुम्ही तुमच्या भावनिक जगाची एका बागेप्रमाणे काळजी घेऊ लागता. तुम्ही विषारी वनस्पती उपटून टाकता जेणेकरून आनंदाची फुलं उमलू शकतील. 65 वर्षांच्या वसंतरावांचं उदाहरण घेऊया. ते दर रविवारी आपल्या मुलाला फोन करायचे, पण प्रत्येक वेळी संवाद तणावपूर्ण वातावरणामध्ये संपायचा. त्यांचा मुलगा कधीच त्यांची विचारपूस करत नसे, घाईघाईमध्ये बोलायचा आणि अनेकदा त्यांच्या निर्णयांवर टोमणेसुद्धा मारायचा. काही काळानंतर वसंतराव स्वतःशी म्हणाले, हे प्रेम नाही, हे केवळ एक कर्तव्य आहे. म्हणून त्यांनी फोन करणं बंद केलं. शिक्षा देण्यासाठी नाही, तर स्वतःचं रक्षण करण्यासाठी. हळूहळू त्यांना असं जाणवलं की त्यांना आता अधिक शांत वाटू लागलेलं होतं आणि त्यांनी आपली ऊर्जा अशा एका शेजाऱ्यामध्ये गुंतवायला सुरुवात केली ज्यांच्याशी त्यांचं शब्दकोडी किंवा जॅज संगीतामुळे नातं जुळलं होतं. हीच आहे भावनिक अर्थव्यवस्था. या वयामध्ये तुम्हाला समजतं की तुमच्या भावनिक आरोग्याचं रक्षण करणं हीच तुमची स्वतःची जबाबदारी आहे. तुम्ही कोणतीही माफी न मागता तुमच्या शांतीचं रक्षण करण्याचा हक्क मिळवला आहे. आता तुम्हाला प्रत्येक त्या भांडणामध्ये सहभागी होण्याची गरज नाही आहे ज्यात तुम्हाला बोलावलं जातं. तुम्हाला प्रेमामागे धावण्याची किंवा तुमची किंमत समजावून सांगण्याची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही कोण आहात, तुम्ही काय देता आणि तुम्ही काय सहन करणार नाही हे तुम्हाला माहीत आहे. ही एक अशी भावनिक समज आहे जी तरुण लोक अनेकदा पूर्णपणे समजू शकत नाही, पण 70 वर्षानंतर ती अगदी स्पष्ट होते. जे लोक तुमच्या आयुष्यामध्ये फक्त गोंधळ आणतात त्यांना तुमची ऊर्जा देणं बंद करता आणि त्या शांततेमध्ये, त्या अंतरात तुम्हाला स्वतःचे ते भाग पुन्हा सापडतात जे वर्षानुवर्षे भावनिक जबाबदाऱ्यांखाली दबले गेले आहेत. तुम्हाला अखेर जाणवतं की कोणत्याही अपराधीपणाच्या भावनेशिवाय, कोणत्याही नाट्याशिवाय आणि कोणत्याही गोंगाटाशिवाय मोकळा श्वास घेणं कसं असतं. आणि हे स्वार्थ नाही, तर आयुष्य वाचवण्यासारखं आहे. सहावं कारण आहे आत्मसन्मानाची जाणीव, सेल्फ रिस्पेक्ट अवेकिंग.
आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर एक असं वळण येतं जेव्हा तुम्ही इतरांकडून तुमच्या महत्त्वाची दाद मागणं बंद करता आणि जेव्हा तो क्षण येतो तेव्हा तुमच्या आत काहीतरी बदलतं. इतरांना खुश करण्याची गरज कमी होते, त्यांना निराश करण्याची भीती संपते आणि त्या जागी एक खोल स्वाभाविक भावना जागृत होते, आपल्या प्रतिष्ठेचं रक्षण करण्याची. यालाच आपण आत्मसन्मानाची जाणीव असं म्हणतो. ही जाणीव काही आरडाओरडा करू देत नाही, तर हळूहळू येते. अनेकदा तेव्हा जेव्हा तुमच्याकडे वारंवार दुर्लक्ष केलं गेलं जातं, तुम्हाला टाळलं गेलं असेल किंवा मग चुकीचं समजलं गेलं असेल. पण जेव्हा ही जाणीव येते तेव्हा ती तुमच्या जगात वावरण्याची पद्धत कायमची बदलून टाकते. जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा दयाळूपणा किंवा मग आज्ञाधारकता यातला फरक करणं कठीण असतं. तुम्ही इतरांची मदत करण्यासाठी, त्यांना खुश ठेवण्यासाठी आणि सगळं काही ठीक ठेवण्यासाठी स्वतःला कमी लेखता. इतरांना मोठं वाटावं म्हणून तुम्ही तुमच्या गरजा दाबून टाकता. कोणी लहान वाटू नये म्हणून तुम्ही तुमची यश लपवता. तुम्ही नाही म्हणणं सोडून देता, कारण इतरांना निराश करण्याची भीती खूप मोठी वाटते. पण वयाच्या 70 वर्षानंतर स्वतःशी केलेल्या या फसवणुकीची किंमत अधिक भारी वाटू लागते. तेव्हा तुम्ही वेगळी निवड करायला सुरुवात करता. जे निमंत्रणं तुम्हाला एक मजबुरी वाटतात ती तुम्ही नाकारता. जे लोक तुम्हाला एक बॅकअप प्लॅन म्हणून बघतात त्यांना तुम्ही वेळ देणं बंद करता. ज्या गोष्टी तुमच्या आत्म्याला थकवतात त्यांपासून तुम्ही दूर होता. केवळ गटात सामील होण्यासाठी तुम्ही तुमच्या मान्यतांशी तडजोड करत नाही, कारण तुमच्या आत एक साधी खोल जाणीव असते. शांतता ही लोकप्रियतेपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये एक शांत शक्ती असते. तुम्ही ती त्यांच्या चालण्या फिरण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि डोळ्यामध्ये डोळे घालून बोलण्याच्या पद्धतीमध्ये पाहू शकता. हा अहंकार नाही, तर हा कमावलेला आत्मसन्मान आहे. ही अनेक दशकांच्या गैरसमजातून, कमी लेखले जाण्यातून आणि तडजोडीनंतर आलेली समज आहे. हा आतला आवाज आहे जो म्हणतो, मी इतकं आयुष्य जगलो आहे की मला माहीत आहे की मला काय मिळायला हवं. आणि या समजेसोबत तुम्ही सीमा आखायला सुरुवात करता, रागाने नाही तर स्वतःवर प्रेम करण्यासाठी. आता उदाहरणार्थ बघा, 75 वर्षांच्या शालिनीताई आहेत. आयुष्यभर त्या अशा व्यक्ती होत्या ज्यांना प्रत्येकजण मदतीसाठी बोलवायचा. नातवंडांची काळजी घेणं असेल, सणांचं आयोजन करणं असेल, पैसे उधार देणं असेल, कार्यक्रम आयोजित करणं असेल, त्या सगळं काही करायच्या. अनेकदा स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करताही. पण एक वर्षापूर्वी त्यांनी बदलायचं ठरवलं. त्यांनी एका मोठ्या कौटुंबिक कार्यक्रमाला विनम्रपणे नकार दिला आणि त्याऐवजी तळ्याकाठी एक शांत शनिवार रविवार एकट्यांनी घालवला. त्यांची मुलगी आश्चर्यचकित झाली, आई, सगळे तुझ्यावरच अवलंबून आहेत. तेव्हा शालिनीताईंनी प्रेमानं उत्तर दिलं, यावेळी मी स्वतःवर अवलंबून आहे. या एका निर्णयाने केवळ तो शनिवार रविवार नाही, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबासोबतच्या नात्याची पद्धतच बदलली. कुटुंबाने त्यांच्या जागेचा आदर करायला शिकले आणि त्यांनी स्वतःच्या गरजांचा. ही आत्मसन्मानाची जाणीव म्हणजे लोकांना दूर करण्याची गोष्ट नाही आहे, तर लोक तुमच्याशी कसे वागतील हे दाखवण्याची गोष्ट आहे.
जेव्हा तुम्ही लक्ष वेधून घेण्यासाठी विनवण्या करणं बंद करता तेव्हा लोक एकतर तुमच्या पातळीवर येतात किंवा मग दूर जातात आणि दोन्ही परिस्थिती तुम्हीच जिंकता. कारण आता तुम्ही तुमची किंमत ठरवण्यासाठी इतरांवर अवलंबून नाही आहात, तुम्ही तुमच्या स्वतःच्या किमतीत उभे आहात. तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त आहे किंवा तुम्ही अजूनही व्हिडिओ बघत आहात हे लिहा. चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता पुढे जाऊया. जर तुम्ही 70व्या वर्षापर्यंत पोहोचला असाल आणि स्वतःला सामाजिक भेटीगाठींपासून दूर जाताना, वरवरच्या गप्पांऐवजी एकटेपणा निवडताना किंवा माझं मित्रमंडळ आता इतकं लहान का झालं आहे असा विचार करताना पाहत असाल तर मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुम्ही तुटलेले नाही आहात, तुम्ही हार मानत नाही आहात. तुम्ही जे करत आहात ते अनेकदा नकळतपणे तुमच्या आतल्या एका समंजस आणि खऱ्या ओळखीकडे टाकलेलं पाऊल आहे. वाढतं वय त्याच्या आव्हानांसोबत आपल्या आयुष्यातील सर्वात जास्त स्पष्टता देणारा अनुभवसुद्धा असतो. तो आयुष्यातील फालतू गोष्टी, गोंगाट, हे केलंच पाहिजे, ते गरजेचं आहे यासारख्या गोष्टींना हळूहळू काढून टाकतो. तो तुम्हाला अधिक तीव्र नजरेने पाहण्यास आणि अधिक कोमल हृदयाने अनुभवण्यास सुद्धा मदत करतो. ते तुम्हाला दाखवून देतं की खऱ्या अर्थाने महत्त्वाचं काय आहे आणि काय कधीच महत्त्वाचं नव्हतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती जर आवडली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.